रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मित्रांनो मनपूर्वक स्वागत आहे. आज आलेलो आहे मी पापर्डे तलावाकडे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा पापर्ड्याचा तलाव आहे आणि आज पावसाळ्यात पूर्णपणे सुकलेला आहे. आणि हा पापर्ड्याला पापाडचा वरती डोंगरा शेजारी हा काढलेला कॅनल आहे. आणि इथं आता सुरेश भाऊन आमच्या ढाळं पाडलं हुमराचं. मी वरती शेरड्या आणाय गेलो तर भाऊ भाऊ सुरेश भाऊन आमच्या ढाळं पाडलं ते बघा, त्या कोपऱ्यात उभा आहे सुरेश भाऊ, तुम्ही बघू शकता कसा उभा राहिला बघा. आता तो हातात काहीतरी घेतलंय मोबाईल आणि डिवचीत बसलाय सुरेश भाऊ. आणि ढाळं पाडलं ते शेरडाचनी. आणि शेरडा आता इथं चरत चरत आता असं खाली खूप खास खायला आहे बघा. इकडं वर शाळू बिळ आहे ती. आणि इथंच वरच्या साईडला मांडव गाठलेला आहे. आणि ह्या साईडला डोंगराच्या शेजारी गवरेड याचं बघा, ह्या धडीत सगळं गवारेड्यानं बराचसा शाळू खाला इकडं. आणि आज विशेष काय म्हणजे आज काय दिवसभरात व्हिडिओ बनवायला वेळच मिळाला ना मित्रांनो मला. तसं बघायला गेलं तर माझा कालचा दिवस पुरा सकाळी उठलो, मल्हारपेठला गेलो. मल्हारपेठचं Bajaj Financeचा एक हप्ता बाउन्स झाला होता. तो Bajaj Financeचा भावाजवळ गेलो, बारक्या भावाजवळ. त्याला म्हटलं, बाळा तुझ्याजवळचं पैसे असतील तेवढं मार Bajaj Financeला माझ्या, आणि मग मी तुला पैसे देतो घरी आल्यानंतर. मग त्यानं Bajaj Finance हप्ता मारला आणि फायनान्स हप्ता भरून मग परत मी मल्हारपेठला गेलो. तिरी फिर माग मल्हारपेठला गेलो आणि बँकेचं माझ्या अकाउंट आहे ब्लॉक झाले. कशामुळे ब्लॉक झालं तर KYC नसल्यामुळं माझ्या अकाउंटवर 4700 बॅलन्स, 4800 बॅलन्स असताना देखील माझ्या अकाउंटवरून हप्ता कट झाला नाही. त्यामुळं मी जाऊन सकाळी बँकेला ट्रान्सफरचं लेटर दिले. आता मी गावाकडे राहतो, त्यामुळं माझी बँक आहे मुंबई वाशीला, नवी मुंबई वाशीमध्ये आहे. मग तिथं गेलो, त्यांना त्यांच्या बँकेत ट्रान्सफर करण्याचं लेटर एक देऊन आलो. फॉर्म भरला तिथला आणि देऊन आलो. माझ्याबरोबर माझे दाजी होते, ते विजय दाजी आणि तायडी होती, सुषमा तायडी. आम्ही दोघंजण होतो. आम्ही तिघा जणांनी मिळून फॉर्म भरला आणि मग परत तिथनं घरी आलो मी. घरी आलो आणि मग घरात आलो की लगेच पप्पू शेठच्या तिकडं जरासा गेलो तर ते माझे मित्र मरडीचे, काय नाव त्यांचं, मरडीचे देसाई आहेत, किरण देसाई म्हणून, ते अनायशी कशी येऊ नये त्यांचा फोन आला की मी पाटण ह्याच्यात असताना मल्हारपेठमध्ये असताना मला फोन आला की कुठं आहे तुम्ही सर, सही पाहिजे होती तुमची. मी गावचा ग्रामरोजगार सेवक आहे. आमच्या गावात दोन दोन 400 फूट डांबरीकरण झालं आहे, सॉरी डांबरीकरण नव्हे, सिमेंटीकरण कॉन्क्रिटीकरण झालं आहे 400 फूट. तर 400 फुटाचं कॉन्क्रिटीकरण पासिंगसाठी मस्टर काढलं होतं परवा दिवशी. आणि त्यांना हे पाहिजे होतं, माझी सही पाहिजे होती. कशाला की मी ग्रामरोजगार सेवक आहे, माझ्या सहीशिवाय काय सुद्धा चालत नाही. मग त्यांनी मला सही करायला पप्प्या दुकानात म्हटलं या तुम्ही पप्प्या दुकानात, मी पप्प्या दुकानात आहे. मग सरपंच आमचे पहिले काय म्हणतात, आमचे पहिले सरपंच होते ते ह्या गावचे आमचे, ह्या सरपंचाच्या अगोदरचे. मग त्यांच्या तिथे दुकानात बसलो, ते आले, त्यांच्या सह्या मारल्या आणि सह्या मारून तर शेटना म्हटलं, पप्पू शेटना म्हटलं, राव शेटजी करूया का आपल्या दुकानात शूटिंग, म्हणजे राव माझा आज एक मुद्दा क्लिअर होईल, मला एक व्हिडिओ भेटेल शेटजी. हा म्हणला काय करू नका, कशाला द्यावा आम्हाला, आम्हाला मोठं व्हायचं नाही, आमच्या दुकानाचा व्हिडिओ दाखवून. मग त्यांनी असं सांगितलं, आम्ही आपलं बनवला तर थोडा व्हिडिओ बंद केला. आणि तिथून लगेच आमचे उपसरपंच आम्ही सूर्यवंशी आले होते तिथं, त्यांच्या गाडीवर बसलो आणि आम्ही सूर्यच्या गाडीवरनं डायरेक्ट मी घरी आलो. घरात आलो, नुकतं पाणी पिलं आणि शेळ्या सोडल्या आणि शेळ्या घेऊन रानात आलो. ते एवढ्या कारणाचा मला व्हिडिओ बनवायला वेळच मिळाला नाही. माझ्या मागे धांदलसारखी धावपळ धावपळ असल्यामुळं मी काय व्हिडिओ बनवू शकलो नाही. Bajaj Finance सकाळपासून कमीत कमी 17 ते 18 कॉल मला केले असतील. मी पूर्णपणे हैराण झालो होतो, माझं मन विचलित झालं होतं, ते पैसे भरायचे कुठनं. तर आमचा लाडका बंधुराज होता, तर त्यांना मला सांगितलं आप्पा असं कर, माझ्या अकाउंटवरचे पैसे देतो तुला, ऑनलाईन पैसे मारूया. मग ते ऑनलाईन आम्ही पैसे मारले आणि ऑनलाईन पैसे मारले की जरा जीवात जीव आल्यासारखा झाला. घरी आलो, परत ते झालं सगळं, मल्हारपेठला गेलो, बँकेचं अकाउंटवरचं काम क्लिअर कट केलं आणि घरी आलो. घरात आलो की ते नऊ रस्त्याला सगळं काम झाल्यानंतर घरी आलो. घरी आलो की नुसतं पाण्यात तांबे प्यायला की शेळ्या सोडल्या, गेलो घरी यायला मला 1:15 वाजले घरात यायला. 1:15 वाजता शेरडं सोडून रानात घेऊन आलो. आता आम्ही आलो ॲक्च्युली पापार्डीच्या तलाव्यावर. तिथं खालच्या साईडला एक तलाव आहे मोठा. अजून पुढं जर तुम्हाला अजून एक तलाव दाखवतो मी जाता जाता वाटेनं, असे 2 तलाव आहेत तिथं. हो व्हिडिओज बनवतोय तुमचा, बनवूया का? हो काय असं आहे, बापूसने आमच्या विचारा गेलं, सुरेश बापूला गेले लगेच राग येतो माझ्या बोलण्याचा आणि त्याचं व्हिडिओ व्हिडिओ नुसतं म्हणते बनवू व्हिडिओ बनवू, पण ते काय व्हिडिओ समोर घेतले का लाजून पडते. आता बघा तो कशी हाताची घडी आणि कशी हातात कुऱ्हाड ठेवली तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. बघा बारकाईनं जर तुम्ही बघितलं तर हाताची कशी घडी मारल्या आणि कुऱ्हाड कशी अडकून वाघ उभा राहिलाय माझा.
आता जायचं हळूहळू, आता निघत निघत घराकडे जायचं. आता शेळ्या खायला लागल्या तर चांगल्या, ते सांच्या तिन्ही सांच्या वेळेला चांगल्या रंगात शेळ्या येतात आता खायला. खायला कमी असलं तरी काय बी खाते आता कडा कडा फोडून. आणि आपलं हळूहळू आता घरी जायचं, घराकडे निघायचं. बापू म्हणते राहू दे, आपण आता इथं कोण आपल्याला सांभाळायचं. जेवायला भूक लागते मला, 8, 8:30 वाजले की मला लागते भूक. मला जर पोटात काय नसलं तर माझा जीव वर खाली वर खाली होतो. तो का नाना आलं तर आलं तर का पुढं नाना, नानाचा कुत्रा नाना आलं ते पुढं. आता घरी जाय टिपणाबरोबर नाना आलं ते जवळ. सुरेश बापूला लय बिब्याचं याड लागले. काल बिब्या नेलं तरी घरी अजून बिब्या पाहिजे आता, कशाला पाहिजे आता बिब्या? बघू शकता हे साठलेलं पाणी आणि यातनं वाहते धार आहे, सॉरी मानगाटगत धार आहे. मी असं म्हणलं नळीगत असेल पण नाही, मानगाटगत धार आहे. आणि वाड्यातनं असं खाली साठलेलं पाणी बघा हे इथं, म्हणजे उन्हाळा पावसाळा शेळ्या बकरी सगळी इथं येऊन पाणी पिते. तर उन्हाळा कसलाही पडू द्या, इथं कायम ठरल्यासारखं पाणी असतं फिक्स. जनावर सगळी येते इथं पाण्यावर. हरदाय सुरेश खाली आण, खाली आण सुरेश बापू, खाली आण. या. बघा गाण्या कसं झाऱ्यातलं पाणी पितोय, कान गाण्याचं बुडलं अर्धे जरा. आता बघा या गोल्या पाणी पितोय, बघा गोल्या. बघा हे आहे का पाणी पिते ते बकरी पिते ते का शेळ्या बकरी पाणी पिते तिथं आमची. बघा ही आली बघा गारी आले, गारी पाणी. बघा कसा रट्टा लावलाय गारीनं ढाणं करणे आत्तीर माझे तर. आहार मग ए मंजुळा चालेल की आता. हो दे पिंके या मंदी मंदी नदी मंदी नदी मध्ये या. ही नदी आणि बघा ही मंदी आहे तोंडाव, ही सॉरी ही मंदी आहे तांबडी आणि तोंडाव पांढरी ती नदी आहे. या अत्तीर हे पाणी पिते म्हणून मला इथं थांबायची येळ येते, बाकी काय नाही मित्रांनो. आता तुम्हाला पुढे जाताना एक हिर दाखवतो मित्रांनो. अबा इथं जुन्यातली विहीर आहे, अबा ही जुन्यातली विहीर आणि हे डावसणीनं पूर्ण झाकल्यावरनं सगळी जुन्यातली विहीर आहे. त्याच्यात पाणी नाही पण खूप जुन्यातली विहीर आहे. आता तुम्हाला वरती जाऊन मला दाखवायला लागली. या हृदय अत्तीर मजा या हृदय वा अत्तीर मजा हो बघू शकता या ह्यातनं पाणी अजून सकट पाणी आहे ह्यातनं. आणि आता पुढे तुम्हाला तलाव दाखवणार आहे शेळ्यातनं. ह्यातनंच पुढे गेल्या तर पाणी काय प्यायचे पेले असतील. इथं बी पाणी आहे. आणि बघा सुरेश बापू आमचा बघा कसं उभं राहिला डॅशमध्ये. वाळकी लाकडं 4-8 घेतली ते. आता निघाले सुरेश बापू घरी आणि आम्ही पण निघाले, आम्ही दोघं बी घरी निघालो आता. चला जाऊया हळूहळू. आता शेळ्या चरत चरत चालल्यात आहे. मंजीवर माझ्या ध्यान ठेवायला लागतं, म्हणजे लय पळती, लय म्हणजे लय पळती. उभ्या पिकात तर उभ्या पिकात शिरती. म्हणजे तीन बकरी असल्यामुळे जरासं ध्यान ठेवायला लागतं त्याच्यावर, बाकी काय नाही. म्हणजे बघा हे यातनं डिंक्या बघा, हे शिंबरी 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 काय म्हणते मला बी काय माहीत नाही, ह्याचं नाव काहीतरी वेगळंच आहे. सूर्या ह्याला काय म्हणते तर ह्या झाडाला काय म्हणते? हे काट्याचं याला काय शिंबरी का काय? शिंबरी नको का? ते शिंबरी झाड आहे, त्याला काट्या असतील लय. आणि हे काय होतं माहिती आहे, ह्या झाडाचा उपयोग कशासाठी होतो सांगतो मित्रांनो तुम्हाला. ज्या वेळेला आपण इंदीचा साठा मासे पकडायची जी हे बनवायचं असतं ना इंदी, त्या इंदीच्या साठ्याला याचं पहिले लाकूड मोड वाकून वाकून याचा साठा बनवायचा पहिला. आणि कोण असते मासे पकडायची, खेकडे पकडायची कोण, त्या कोणासाठी ह्याचा उपयोग व्हायचा. आता कोण ते तसलं करत नाही, कोण बी कोण बनवत नाही आणि इंडिया पण कोण बनवत नाही. आता जाळे आले त्यामुळे माणसं जास्त करून सुशिक्षित झाल्यामुळे माणसं इकत मासं आणून खाती ती आणि माशाच्या नादाला कोण मारायच्या नादाला कोण लागत नाही.
आता आपण आलेलो आहे तलावाजवळच. दुकान तुम्हाला पुढे गेल्यानंतर मी तलाव दाखवतो. आता तो सुकत आलाय तलाव, त्याच्यात आता पाणी नाही. मग आता तुम्हाला दाखवतो, इथवरच पाणी आलं बघा. हे वरनं आलेले इथवरच पाणी आहे. इथनं पुढे तुम्हाला पाणी बघायला भेटणार नाही मित्रांनो. तुम्हाला अजून मला तलाव दाखवायचा आहे. आता चला मित्रांनो, आपण जाऊया तलावाकडं. अजून शेळ्या इथं येतात, त्यामुळे मला जाता काय येणार नाही. सुरेश भाऊ आले की जाऊया आपण सगळीच तलावाच्या दिशेनं. ए बापा, आवाज आहे शेरडासनी. छ छ हाड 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 छ छ छ. असं थोडं भीती दाखवली की आपल्या मनाने शेळ्या पळून येते, कसल्या बी अडचणीचं पळून येते ती. बघा, हाड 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 छ छ बॅक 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 हो बॅक हो बॅक बॅक हो धाड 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 छ छ छ छ छ धाड हो हो हो. ही शेळ्यासनी भ्या घालायची टेक्निक आहे. हाड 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 धाड धाड छ छ छ धाड धाड छ. अरे तर त्या शेळ्या सगळ्या निघून आता बापू चाललंय पुढं. तुम्ही बघू शकता शेळ्याचा ग्रुप बापूंच्या मागणं असा निघालाय. निघाल्या त्या सगळ्या शेळ्या. काय मागं राहिल्या त्या शेळ्या, त्या बघा हे मागं राहिलेल्या ह्या इकडनं दिसतील तुम्हाला शेळ्या. त्या बी निघाल्या त्या बापूच्या मागणं. या दोन बकरी आहेत ती पाटे, ती दुसऱ्याचीच आहे ती, पण ती आपली संबळती बकरी आहे. तिच्या करडीच्या पाट्याची आहे ती बकरी दोन्ही. आणि हा रहस्यमय असा आमचा इकडचा पाझर तलाव. याला काय म्हणतात? पापर्डीचा पाझर तलाव. पाझर तलावात जास्त असं काय रहस्यमय असते. पहिले इथं जास्त देणगती लागायच्या या तलावाला. तलावावर रात्रीचं असं बघा, ही मंजुळी कशी निघाल्या बघा. रात्रीच्या वेळी कोण आजरा आला समजा अमावस्या पौर्णिमेला इकडे जर माणसं असली तर त्यांना उतार लागते इकडचं. काळी कोंबडी आणि मापट्याचा भात, सव्वा मापट्याचा भात आणि काळी कोंबडी असा उतार लागतो इकडचं जास्त करून. पहिली लोक म्हणायचे आम्हाला की पापर्डे तलाव भूताचं टोळकी निघती, रातची भूतं मशाला घेऊन हिंडती ती. आणि मशालाच्या ह्याच्यात आणि पूर्ण नागडी असते, तर त्यांच्यात जर कोण मिसाळला आणि त्यांच्यातनं जर गेला तर भाग्यवान आणि त्यांचा लय मोठा कानावला असतो आणि तो जर खायला मिळाला त्या माणसाला तर त्याचं नशीब उघडते. हे आम्हाला पहिली लोक, आमची जुनी लोक आम्हाला सांगायची. तर आणि हा बघू शकता तुम्ही आमचा पाझर तलाव, पापर्ड्याचा पाझर तलाव.
हा पापर्ड्याचा पूर्णपणे पाझर तलाव आहे. हे पाझर तलावातलंच आहे सगळा चिखल वगैरे, चिखल वगैरे पाझर तलावातलं आहे. आणि हा बघा बापू बरा. बघा, इथे एक विहीर आहे अडचणीत. तुम्हाला दिसत असेल काटक्या कुटक्या काटक्या फिरक्या काटक्या हाताले. मला वाटत असेल मी काय खोटं बोलत नाही. आहे का? विहिरीचा आकाराचा मोठा डबरा इथं आणि या डबऱ्यात पाणी असते. आहे का पाणी? आहे का? विहिरीच्या आकाराचा डबरा आहे का मित्रांनो? विहिरीच्या आकाराचा डबरा आहे. त्या डबऱ्यात सदैव पाणी असतं बघा. आहे का? इथं पाणी असतं कायम, कायम ठेवल्यासारखं पाणी असतं इथं. आणि त्या साईडनं अवघं ते खाली तोडले का तिकडे पाणी वाढायचं यावं म्हणून. रहस्यमय वेळ आहे. ह्याच्यात पहिलं काहीतरी होतं, मला पण काय माहीत नाही, आमच्या वाडवडिलांनी माहीत असेल.